नमस्कार, मी रुचिता, न्यूज अनकटमध्ये तुमचं स्वागत. आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठी. का ते तुम्हाला लगेच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. तर चला जाणून घेऊया आजच्या दिनविशेषची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवी ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मकता दिशा देईल. तयार आहात ना? मग चला सुरुवात करूया. पाहूयात आजचा दिनविशेष. होलोकॉस्टच्या वेळी मृत्युमुखी पडलेल्या लोकांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. आजच्या दिवसाला आंतरराष्ट्रीय स्मृती दिन आणि होलोकॉस्ट रिमेंबरन्स डे असंही संबोधलं जातं. आता पाहूयात इतिहासातील महत्त्वाच्या घटना. 1880 मध्ये थॉमस एडिसन यांनी इलेक्ट्रिक बल्बचा पेटंट घेतला. 1973 मध्ये व्हिएतनाम युद्ध थांबवण्यासाठी पॅरिस करार झाला. आता पाहूयात जन्म आणि मृत्यू दिवस विशेष. प्रसिद्ध ऑस्ट्रियन संगीतकार वुल्फगँग अमेडियस मोझार्ट यांचा जन्मदिवस. जर्मनीचा राजा विल्हेम दुसरा याचा जन्मदिवस.